आपल्या संकल्पित वेळेत सेवा करायची आहे. वाऱ्याचा आणि पावसाचा काय अंदाज नाही, त्याच्यामुळे आपल्याला निवांत सेवा करण्याला गुंजाईश आहे. तरी यथावकाश आपल्याला ही त्या ठिकाणी ही सेवा संपन्न करायची आहे. तुकाराम महाराजांचा अभंग असून संत वाङ्मयामध्ये प्रत्येक अभंगाचा काही एक स्वतंत्र विषय असतो. तुकाराम महाराजांच्या प्रत्येक अभंगाचा एक विषय असतो आणि ते स्फुट वाङ्मय आहे. स्फुट वाङ्मय म्हणजे त्याला पूर्व उत्तर भाव नाही. ज्ञानेश्वरीमध्ये पूर्व उत्तर भाव आहे. पुढची ओवी काय सांगते त्याच्या अनुषंगाने मागची ओवी बोलत असते, हे आपल्याला पाहायला भेटतं. तुकाराम महाराजांच्या वाङ्मयाचा विचार केला तर ते स्वतंत्र आहे. जेव्हा जेव्हा महाराजांना जसं स्फुरलं, भगवंताने जी प्रेरणा दिली त्या प्रेरणेप्रमाणे तुकाराम महाराजांनी त्या अभंगाची रचना केलेली आहे. असे वेगवेगळ्या पद्धतीने अभंगाची रचना तुकाराम महाराजांनी आपल्याला केलेले पाहायला भेटते. म्हणून महाराजांच्या वाङ्मयाला स्फुट वाङ्मय म्हणतात. असं त्या ठिकाणी हे वाङ्मय आहे. आजचा हा अभंग महाराजांचा मागणी पडलाय. देवाकडं मागणी मागतात, ज्याच्याकडं मागायची तो समर्थ असावा लागतो. देव हा सर्व समर्थ आहे. तो जायचा कोण उदाराच्या राशी, आपुलेचे देशी पददासा. तो एवढा उदार आहे की आपलंच पद त्या ठिकाणी दासाला देणार आहे, असा त्या ठिकाणी परमात्मा आहे. आणि असा असल्यामुळं तो दातृत्वाच्या बाब दातृत्वाच्या बाबतीमध्ये स्वतंत्र आहे. पण तुकाराम महाराज हे मागणारे नाही. मागणं हे कमीपणाचं लक्षण आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलंय, भिक्षापात्र अवलंबने. जीवनामध्ये जर भिक्षापात्राचा अवलंब करण्याची वेग आली तर त्या ठिकाणी दिग्जेने असं म्हटलेलं आहे. महाराज मागणारे तर मागणं हे अपूर्णतेचं लक्षण आहे. तुकाराम महाराज परिपूर्ण होते. किंबहुना तुकाराम महाराजांचे व्यक्तित्व काय होतं हे रामेश्वर भट्टांनी सांगितलेलं आहे. रामेश्वर भट्ट म्हणजे त्या काळातले दशग्रंथी ब्राह्मण, पुणे परगणा आणि परिसरामध्ये ज्यांचा विद्वत्तेचा दबदबा होता असे श्रेष्ठ असे ब्राह्मण रामेश्वर भट्ट होते. त्यांनी तुकाराम महाराजांच्या अनेक प्रकारांनी परीक्षा बघितली, पण महाराजांचं अलौकिक कोटीतलं व्यक्तित्व जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेस रामेश्वर भट्टांनी सांगितलं, तुकाराम महाराज कोण आहेत?
म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा,
म्हणे रामेश्वर भट द्विजा, म्हणे रामेश्वर भट द्विजा.
कृपा विष्णू तुका विष्णू नाही दुजा, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही दुजा, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
रामेश्वर भट्टांनी तुकाराम महाराजांचं अलौकिक कोटीतलं व्यक्तित्व लक्षात आल्यानंतर त्यांच्या संबंधाने रामेश्वर भट्ट निर्वाळा देतात की रमेश म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही तुझा. तुकाराम महाराज म्हणजे साक्षात भगवान विष्णूचे अवतार आहेत आणि म्हणून ते सिद्ध कोटीतले महापुरुष होते तुकाराम महाराज. आणि जो महात्मा असतो तो पूर्ण तृप्त असतो. तृप्तीचे दोन प्रकार आहेत, एक सांकुशा तृप्ती आणि दुसरी निरंकुशा तृप्ती आहे. प्राकृत पदार्थाने जी तृप्ती जीवनामध्ये प्राप्त होते त्याला सांकुशा तृप्ती म्हणतात आणि ब्रह्मज्ञानाने जीवनामध्ये जी तृप्ती प्राप्त होते त्याला निरंकुशा तृप्ती म्हणतात. एखादा जर पदार्थ आवडला तर माणसं भरपूर खातात, पण त्याला लिमिट आहे. कितीही पदार्थ आवडीचा असला, चांगला जर असला तर माणसं हात चांगला मारतात त्याच्यावर, पण एक स्टेज अशी आहे बास, त्याला संस्कृतमध्ये अलम म्हणतात. अलम व्रती, पुरे व्रती. अलम व्रती जीवनात दोनदा आहे. माणसं दोनदा बास म्हणतात. एकदा जो पदार्थ आवडला तो खात असताना एका विशिष्ट स्टेजला बास म्हणतात आणि ब्रह्मज्ञानाने जो परिपूर्ण झाला तो एक बास म्हणतो, पुरे म्हणत असतो, तृप्त असतो पूर्ण. पदार्थ किती आवडला तरी मनुष्य खात खात एका विशिष्ट स्टेजला बास झालं, पुरे झालं म्हणतात, बास झालं. ही जी तृप्ती आहे ह्याला सांकुशा तृप्ती म्हणतात. सांकुशा तृप्तीची अनुभूती जीवनामध्ये प्रत्येकाला रोज आहे, पण निरंकुशा तृप्तीची प्राध्याकडे अनुभूती घेण्यासाठी अनेक जन्माची पुण्याई लागते. बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिते समात्मा सुदुर्लभः. अनेक जन्माच्या पुण्याईनंतर निरंकुशा तृप्ती प्राप्त होते, तो परिपूर्णतेला प्राप्त होतो. तुकाराम महाराज निरंकुशा तृप्तीचे मूर्तिमंत पुतळे होते. आमच्या परंपरेमध्ये ब्रह्मलीन नागेश्वरी महाराज, ब्रह्मलीन रामकृष्ण महाराज, या स्थितीचे मूर्तिमंत पुतळे होते, म्हणून लाखो लोक त्यांच्या पायावर नतमस्तक आहेत. कारण त्यांनी ती निर्विशेष स्थिती, एक परमोच्च स्थिती जीवनामध्ये प्राप्त केलेली आहे. ज्याला शास्त्र साकाष्टाचा परागती, शेवटची गती ती परते काही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात उपजने इथं नाही म्हणून म्हणे बे पायी परमसिद्धी ते जोपरी अर्जुना तो बोध भेटे ना म्हणा तवची या साधना भजावे लागे. तो महान बोध हाती लागत नाही तोपर्यंत खटाटोप आहे साधनाची, पण जो या साध्यापर्यंत पोहोचला तो खऱ्या अर्थाने भाग्यवान आहे. त्याच्या भाग्याचं वर्णन शंकराचार्य करताना म्हणतात, स्वानंद भावी परिदृष्टिमंतः सशांत सर्वेंद्र वृत्तिमंतः अहर्निशं ब्रह्मणी रमंतः कोपी नमंतः खलु भाग्यवंतः. को या ठिकाणी अहर्निशं ब्रह्मणी रमंतः हे त्याचं मोठेपण आहे. अहर्निश तो ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थित झालेला आहे. संसारातले जगातले सुखदुःखाने त्याचं अंतःकरण लिप्त होत नाही. त्याचं जीवन वृक्षप्राय होतं, वृक्षासारखं. झाडावर बघा, ज्याला घाव घातला त्यालाही ते सावली देतं आणि ज्याने पाणी घातलं त्यालाही ते सावली देतं. ही एक स्थिती आहे. त्या स्थितीचं मोठेपण सांगत असताना ज्ञानेश्वर महाराज आपल्या प्रतिभेने त्याचं वर्णन करतात की जो खांडावया घाव घाली का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्ष दे जैसा. ज्याने तोडण्यासाठी घाव घातला त्यालाही तो सावली देतो आणि पाणी घातलं त्यालाही तो त्या ठिकाणी सावली देतो. हा एक गुण जरी संसारामध्ये साध्य झाला तरी जीवन साधं सरळ आणि सोपं होईल, समाधानी होईल. पण जीवनामध्ये हे सरळपणा येत नाही. जेवढं जीवन सरळ असावं तेवढं जीवन आनंदी असतं. सरळ तीन अक्षर स, र आणि ल. स म्हणजे सीता, र म्हणजे राम आणि ल म्हणजे लक्ष्मण. या तिघांची गुणवत्ता ज्या जीवनात आहे त्या जीवनाला सरळ म्हणावं. आता माणसं सरळ वागत नाहीत, असं सरळ वागत नाहीत, वेगळ्या पद्धतीने वागतात. पण जो सरळ आहे तोच खऱ्या अर्थाने आनंदी जीवन जगू शकतो, सहज जीवन जगू शकतो. सहजतेमध्ये आनंद आहे, सरळतेमध्ये आनंद, सरळ जीवन जगावं असं आपण त्या ठिकाणी ही सरळता आहे. महात्म्याच्या ठिकाणी ती साध्य किंबहुना परमार्थाचं ते फलित आहे.
ऐहिक जीवनासाठी आहे आणि पारलिक पारलौकिक जीवनासाठी आहे. परमार्थाचा शेत त्या ठिकाणी फलित आहे, हे साध्य करावं. हा सरळपणा, साधेपणा जीवनामध्ये आला पाहिजे. हे जीवनाचं त्या ठिकाणी सार आहे. संतांना ते अपेक्षित आहे. जगामध्ये त्या ठिकाणी हे सर्व जग सुखी व्हावं, सर्व जग सरळ व्हावं, प्रत्येकामध्ये परस्परामध्ये प्रेम वाढावं, असूया, मत्सर, द्वेष याचं सर्व उच्चाटन व्हावं, ही संतांना अपेक्षित आहे. आणि या सर्व विकाररहित जगाशी जो वागतो तोच महात्मा. म्हणून प्रभू रामचंद्राने एकदा विचारलं होतं आपल्या गुरूंना, महात्मा कुणाला म्हणावं? महात्मे भगवान बाबा महात्मे होऊन गेले, वामन भाऊ महात्मे होऊन गेले, रामकृष्ण महाराज ही महात्मे होऊन गेले की त्यांच्यानंतर हजारो लोक अजून त्यांच्या पायावर नतमस्तक होतात. महात्मा कोण? त्यांचं वर्णन कर, अयम निजा परोवेत्ती गणना लघु चेतसाम उदार चरितानांत वसुधैव कुटुंबकम. हे त्याची वृत्ती आहे. अयम निजा परोवेत्ती, हा माझा हा तुझाही नाही. उदार चरितानंत वसुधैव कुटुंबकम, ज्याचं अंतकरण उदार झालं त्यासाठी हे जग एक कुटुंब, हे विश्वाचे माझे घर, ऐशी मध्ये जयाचे स्थिर किंबहुना चराचर आपण झाला. या सर्वात्मक भावाला तो प्राप्त झाला असतो की आपणाचे विश्व झाला आणि भेदभाव सहजची गेला, म्हणून देशू ठेला जया पुरुषा. द्वेषच नाही, तो स्वतःच जगामध्ये भरलेला आहे, सर्वत्र सर्वत्र भगवत प्रचितीचे अनुभूतीने तो भरलेला आहे. आपणच विश्व झाला, आणि जर जो तो स्वतः विश्व झाला तर भेदभाव राहील का? भेदभाव सहजची गेला, सहज भेदभाव गेला. म्हणून मी देशू ठेला, तिथं त्या अंतकरणाला द्वेषाचा स्पर्शही नाही. जया पुरुषा अशा स्वरूपाचं त्याचं त्या ठिकाणी वर्णन आहे. मग जो दोन्हीमध्ये सारखा राहतो तो महात्मा आहे, आणि थोड्या थोड्याला कपाळाला हात लावतो तो संसारिक आहे. त्याने सोडलं का ठेवलं हा भाग स्वतंत्र आहे. संसार सोडला का संसार सांभाळला हा स्वतंत्र भाग आहे. थोड्याही जर निंदा झाली तर माणसं कपाळाला हात लावतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तुमच्यापाशी अज्ञान शिल्लक आहे, कसं ठरवायचं? थोडी जर निंदा झाली तर माणसाला जर वाईट वाटलं तर समजा अजून अज्ञान शिल्लक आहे. ज्ञानोबाराय म्हणतात निंदा मोटकी आई की, मोटकी म्हणजे थोडी, आणि कपाळ धरुणी ठाके. थोडी जर निंदा ऐकली तर कपाळाला हात लावतो. संसारामध्ये जर त्या ठिकाणी पोरगा परत बोलला तर बाप दिवसभर बेचैन राहतो.
आणि जर सून परत बोलली तर सासू म्हणत असते मी काय काय केलं. सासूने मी काय काय केलं म्हणून नाही, मागच्या सासूने केलं तेच तुम्ही केलं, वेगळं काय त्या ठिकाणी असं आहे. तसं त्या ठिकाणी आहे. म्हणून याच्यामध्ये ह्या सर्व गोष्टी अशा बाजूला सारून ज्याला आपला चित्ताचं साम्य सांभाळता आलं, चित्ताचं स्थैर्य सांभाळता आलं, पर्वतप्राय ज्याचं चित्त झालं. पर्वत बघा, दक्षिणेकडून वारा सुटो की उत्तरेकडून सुटो, पर्वत हालत नाही. साधं झुरपड असलं तर ते हालत राहतं, उपटायची वेळ येते त्याची, साधं असेल तर. पण मोठं जर झाड त्या ठिकाणी पर्वत असेल तर हालत नाही. काही माणसं पर्वतप्राय जीवन जगणारे आहेत. म्हणून ज्ञानोबारायांनी त्याचं वर्णन, दक्षिण उत्तर मारुता मेरू जैसा पन्नू सुद्धा तैसा सुखदुःख प्राप्ता मध्यस्थु जो. वारा दक्षिणेकडून सुटो की उत्तरेकडून सुटो, मेरू पर्वत निश्चल उभा असतो. त्याप्रमाणे ब्रह्मज्ञानी महापुरुष जीवनामध्ये येणाऱ्या सुखदुःखाला न जुमानता तो निश्चलपणे उभा असतो. दोन्हीमध्ये सारखा राहतो. हे द्वंद्वातीत जीवन ज्याचं झालेलं आहे तो खऱ्या अर्थाने भाग्यवान आहे. विठाला विठाला विठाला. अर्थात ही जीवनामध्ये स्थिती प्राप्त झाली, ती जी तृप्ती आहे ह्याला निरंकुशा तृप्ती म्हणतात. त्या तृप्तीचं वर्णन विद्यारण्य स्वामींनी पंचदशी नामक ग्रंथामध्ये केलेलं आहे की धन्योहम धन्योहम कर्तव्यम न विद्यते किंचित धन्योहम धन्योहम प्राप्तव्यम सर्वमध्य संपन्नम. मी धन्य आहे, मला कुठलंही कर्तव्य शिल्लक राहत नाही. मी धन्य आहे, मला कुठलंही प्राप्तव्य शिल्लक राहिलं नाही. मी धन्य आहे, मला कुठलंही ज्ञातव्य शिल्लक राहिलं नाही. अशी जी पराकोटीची ज्याची अनुभूती आहे, समजायचं तो निरंकुशा तृप्तीला प्राप्त झालेला आहे. आता त्याला साधनाची गरज नाही. तृप्ती झाली या जैशी साधने सरती अपैशी, आपोआप ते साधन सरले जात. अपैशी देखे आत्मतृष्टी तैशी कर्मे नाही, म्हणून ज्ञानी या पुरुखा कर्तव्य कर्म करू सरले देखा, ऐसा अनाथांचा सखा बोलिला तो. असा ज्ञानी पुरुषाला कुठलं कर्तव्य शिल्लक राहत नाही. आणि या निरंकुशा तृप्तीला ज्याचं पूर्ण जीवन प्राप्त झालं त्याच्या जीवनात मागणं संभवत नाही. तो कुणालाही काही मागणार नाही. फक्त कीर्तनाचे पन्नास हजार मागणार. पन्नास हजाराचे कीर्तन कोणाकोणाचे आहेत तुम्हाला माहिती, माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे कोण कोण आहे त्या ठिकाणी. अर्थात हे कालाय तस्मै, आमचे गुरुजी म्हणतात त्याला कालाय तस्मै नमः असं म्हणायचं असतं. कालाचा ओघ असतो तो. अर्थात ही स्थिती आहे. म्हणून महाराजांचा जर विचार घेतला, छत्रपती शिवाजी सारखा राजा त्यांना प्रसन्न होता, धर्मात्मा, हाताशी श्रीमंत लोक होते, महाराज होते, अजून काय पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज आणि नजराणा पाठवला, हत्ती घोडे सोने रुपये अमुक सर्व, म्हणजे ज्या तुकाराम महाराजला देऊला नेऊन द्या. तो नजराणा आला, पण महाराजांनी तो स्वीकारला नाही. उलट सांगितलं, काय दिला ठेवा अम्मा विठ्ठलची व्हावा, सोने रुपये अम्मा मृतिके समान, माणिक पाषाण खडे जैसे. तुकाराम महाराजांची निष्कांचनता, तुकाराम महाराजांची निरपेक्षता या उंचीची होती. आणि असे असल्यामुळं तरी महाराज मागतात. अर्थात महाराजांचं मागणं हे लौकिक नाही, अलौकिक आहे. जे मागतात खरं तर त्यांना मागण्याचीही गरज नाही, पण एखाद्याचा परमार्थ कदाचित सफल झालाच, होणं एवढं सोपं नाही. हजारामध्ये एक पोहोचतो, परमार्थाला लागणारे किती आहेत आणि पोहोचणारे किती आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचं गणित सांगितलंय, तेवढे मी तुम्हाला सांगतो. मनुष्यानाम सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन् माम वेत्ति तत्त्वतः. भगवंताने सांगितलं मनुष्यानाम सहस्रेषु, मनुष्यामध्ये हजारामध्ये एखादा, लागणारे हजार आहेत पण पोहोचणारा एक आहे परमार्थामध्ये. हे झालं भगवंताचं गीतेतलं. पण ज्ञानेश्वर महाराजांचं त्याच्यावरची टीका वेगळी आहे. ज्ञानेश्वर महाराज त्याच्या पुढे जाऊन सांगतात, अस्तेच्या महापुरी रिगता ते कोटीवरी परिप्राप्तीच्या पहिलं तरी पाहिला रिघे. परमार्थाला निघणारे कोट्यावधी आहेत, पण पोहोचणारा मात्र प्राप्तीच्या पहिलं तरी विपायला रिघे, पोहोचणारा एक आहे. तसं त्या ठिकाणी जो पोहोचतो तो खऱ्या अर्थाने आहे. आणि जो पोहोचला त्याच्या जीवनामध्ये मागणं संभवत नाही. तुकाराम महाराजांना जगाला सांगून द्यायचं होतं की तुम्ही कदाचित परमार्थाला लागलात आणि या उंचीपर्यंत जर तुमचा परमार्थ गेला, साधना गेलीच, तर तिथं गेल्यानंतर देवाला काय मागावं याचा आदर्श वस्तुपाठ म्हणजे मागणी पण सर्व अभंग आहे, त्यापैकी हा एक अभंग आहे. त्याच्यामध्ये तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी देवाकडे मागितलं आणि मागताना महाराजांना माहिती होती की हा समर्थ आहे, जगाचा मालक आहे, सर्व सर्वेश्वर आहे, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम सामर्थ्य संपन्न आहे. आणि असा असल्यामुळं तो देण्यासाठी समर्थ आहे, त्यालाच मागावं, कुणालाही मागून भागत नाही. समर्थ दाता कोणा ते नास्ते न म्हणे, या जगामध्ये देवासारखा समर्थ कुणीही नाही. विठाला
ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू
ऐसा तो समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणून शरण आलो. हे वर्म मी जाणून मी तुला शरण आलेलो आहे, कारण तू ब्रह्मांडाचा मालक आहे, धनी आहेस. मालक त्याला म्हणतात तो त्या ठिकाणी. आणि मालक असून समर्थ मालक आहे, नावचा मालक नाही. नाही तर एखादा मालक आहे पण कंगाल आहे, तो दुसऱ्याला काय देईल? मालक असावा आणि तो समर्थ असावा. देव हा समर्थ आहे. त्याचे सामर्थ्य सांगितले, त्याचं सामर्थ्याचं त्या ठिकाणी अनेक प्रकार आहेत. आणि समर्थ असून उदार आहे. काही माणसं उदार असतात आणि काही अतिशय कंजूस असतात. पाचशेची नोट आले की त्याला जन्मठेपच, बाहेर निघणारच नाही पुन्हा. शंभरची नोट आली, पाचशेची नोट आली की ती परत बाहेर दिसणारच नाही. हे काय तसं माणसाने उधळू नये कुठं बी, पण योग्य ठिकाणी खर्चही करावा. तेन त्यक्तेन भुंजिताः. त्या स्वामी रामतीर्थांनी, आपलं हे मराठवाडा विद्यापीठ आहे, ते हे ईशावास्य उपनिषदाचं हे वाक्य ब्रीद वाक्य म्हणून त्या ठिकाणी वापरलं. तेन त्यक्तेन भुंजिताः, त्या धनाचा त्यागून भोग घ्यावा. भोगाच्या द्वारा त्या ठिकाणी खर्च केला, कपडा चांगला आवडला, पैसे दिले, वापरला, त्यागात आनंद आहे. कुठे अन्य अन्य ठिकाणी एखादा पदार्थ खाण्याची इच्छा झाली, पैसा दिला, तेन त्यक्तेन भुंजिता, त्यागून त्याचा आनंद घ्यावा. जास्त सांभाळू नये, पण व्याजाने होईल एवढं बी राहू नये, खर्च करू नये. संसाराचं ते तारतम्य. म्हणून भगवान परमात्मा समर्थ तो देणार आहे. तस हा हिंदीमध्ये कंजूस माणसाला एक म्हणच आहे, मक्खी चूस. मक्खी चूस म्हणजे मक्खी म्हणजे माशी. एक जण जेवायला बसला होता आणि गावरान तूप होतं वाटीत.
आणि त्या वाट गावरान तुपाच्या वाटीमध्ये माशी पडली. जेवणारा अतिशय कंजूस होता. त्याला वाटलं हे माशी जरा तूप वा व्यर्थ जाऊ नये. एकदा झटकली, दोनदा झटकली, तीनदा झटकली, असे बघितलं तर त्याला टळटळ टळटळ अजून ते दिसायला लागलं तूप. मग शेवटी त्याने अशी पिळूनच काढली. पण त्या हिंदीमध्ये त्याला कंजूस माणसाला मक्खीचे शब्द वापरलेला आहे. कार्पण्य, कृपणता हा दोष आहे जीवनातला. पण योग्य ठिकाणी खर्च करावा. भगवान हा परमात्मा हा समर्थ आहे आणि देणार आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी त्याच्या सामर्थ्याचं वर्णन करताना म्हटलं की तुझ्या औदार्य जाणं स्वतंत्र, देताना मनुष्य पात्रा पात्र, की कैवल्याश पवित्र वैरी आहे दिदले, राजशिव यागाच्या सभासदी मिळता त्रिभुवनाचे मान्य, कैसा शतदा दुर्वाक्य शब्दे निस्तेजलासी, ऐशा शिशुपाळा आपण पेठावधी दला गोपाळा, की उत्तान चरणाच्या बाळा ध्रुवपदी चाड, तो वनालायाच्या लागी जे बैसव्या पत्याच्या वत्संगी, की चंद्र सूर्या परिषे जगी श्लाघू केला. ज्ञानेश्वर महाराजांनी या सर्व ओव्यामध्ये भगवंताने औदारी आणि कुणाकुणाचं कल्याण केलं हे सर्व त्या ठिकाणी पौराणिक संदर्भ उद्धृत केलेले तिथे. त्याच्यामध्ये शिशुपाल आहे. शिशुपालाने त्या भगवंताला शिव्या दिल्या. तसं शिव्या देऊ नयेत. घरामध्ये शिव्या देणं हे असंस्कृतपणाचं लक्षण आहे. घरामध्ये शिव्या देणं हे चूक आहे. पुरुषांनी शिव्या देऊ नये, स्त्रियांनी भरपूर द्याव्यात. असं एका महिलांनी सुद्धा देऊ नये, शिव्या देऊ नये. शिशुपालांनी शिव्या दिल्या, किती दिल्या? शंभर दिल्या. शतदा दुर्वाक्य शब्दे निस्तेजिलाशी, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात शंभर शिव्या दिलेल्या आहेत. आता किती माणूस शिव्यामध्ये पटाईत असला तरी शंभर शिव्या पाठ असलेला भेटायचा नाही, शंभर शिव्या पाठ असणारा भेटायचा नाही. काही माणसं शिवी दिल्याशिवाय पाणीच पित नाहीत, अशी पद्धत आहे काही लोकांची. पण शिव्या देणं हे नाही. भगवान परमात्म्याला अग्रपूजेचा माल भेटला, शिशुपालाला ते आवडलं नाही आणि ह्याचा अधिकार नाही अग्रपूजेचा, आणि हा गवळ्याचा मुलगा आहे, ह्याचा अधिकार नाही. त्याला राग आला शिशुपालाने, त्यांनी शिव्या द्यायला सुरुवात केली. तो त्याच्या आत्याचा मुलगा होता भगवंताच्या, आणि ती म्हटली होती, आत्या याला माफ कर, तुझ्या हाताने याचं मरण आहे. पण ते म्हटले, हे बघ शंभर गुन्हे माफ करीन. भगवंताने सांगितलं होतं आत्याला, शंभर गुन्हे माफ करीन, पण शंभरच्या पुढे सराला कमी सोडणार नाही.
पण तिला आपलं बालक एवढं महापराक्रमी निघेल ह्याचं काय कल्पना, शंभर कोणी कुठं करेल. पण त्यांनी शंभर शिव्या दिल्या, गुन्हे भरले, एक एक शिवी शिशुपालाने दिल्याबरोबर भगवान परमात्माने सुदर्शन चक्र सोडलं आणि शिशुपालाचा वध केला. या पौराणिक संदर्भाचा परामर्श घेताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, कैसा शत्रा दुर्वाक्य शब्दी निस्तेजलासी ऐश्या शिशुपाळा आपण पेठावती दला गोपाळा की उत्तान चरणाच्या बाळा द्रौपदीचा आड. हा शिशुपाळ आहे, त्याला त्या ठिकाणी भगवंताने मारलं पण मोक्ष दिला. असा त्या ठिकाणी अपकार्य ऐसे अपकार्या तो उपकारू, म्हणजे अपकार्यावर सुद्धा उपकार करणारा देव आहे. हे त्याचं हृदय महान आहे, विशाल आहे, तो देण्यासाठी उदार आहे. तुकाराम महाराजांना भगवंताच्या या सर्व गुणवत्तेचे ज्ञात होते, सर्व त्यांचे त्या ठिकाणी गुण महाराजांना माहीत होते. म्हणून महाराज देवाकडं मागतात आणि मागत असताना देवाकडं मागत असताना तुकाराम महाराज तू जे देशील ते घेणार नाही, मला जे पाहिजे ते पाहिजे. याचकामध्ये दोन प्रकार आहेत, दात्याने जे दिलं ते घेणारा एक आणि स्वतःच्या इच्छेने दात्याला देण्यासाठी प्रवृत्त करणारा दुसरा. तुकाराम महाराजांनी सांगितलं तू देणार आहेस, पण देत असताना तू जे देशील ते मी घेणार नाही, तर मला जे पाहिजे तेच दिलं पाहिजे. तुकाराम महाराजांनी चकाराने देवाकडं मागणी मागतात अभंगाच्या पहिल्या चरणात.
हेची माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी.